गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत अ, दोन वाजून एकतीस मिनटं. एक काडी सी एन जी खाली बसलाय, पेट्रोल दोन काड्या. आपण आहे घराच्या इथं आणि निघतोय आता. बघूया आपली सुरुवात करू ते. आज आपण रिझर्वेशन राईडच्या नादी नाही लागलोय, पाहिलं आपण पण अ, एक व्यवस्थित नाही पडली. सो आता आपण डायरेक्ट निघतोय, बघूया सुरुवात करू. आपण आलोय एअरपोर्टला. आपली सुरुवात डायरेक्ट फर्स्ट राईड एकशे नव्वद रुपये ओलाकडनं होती, इंद्रायणीनगरमधनं डायरेक्ट. मी आपला गॅस भरला आणि चालू केलं, लगेच आपल्याला पडली पाच मिनिटात. तर अ, तीन वाजून तेवीस मिनिटं झालेत. फर्स्ट राईड ओला. उबेरची पडली असती तर रिटर्नची लगेच पडली असती, पण ठीक आहे, हरकत नाही, टाइम घालवण्यापेक्षा घेतली. अ, इंद्रायणीनगरमधनं होते म्हणल्यावर डायरेक्ट आपण दिघीतनं आलोय. चौदा किलोमीटर काहीतरी होतं. तर अ, ठीक आहे, आता इथं कॅब भरपूर आहेत, थोडं वेट करू, बघूया किती वेळ लागतोय नेक्स्ट राईड पडण्यासाठी आपल्याला. एक छोटी ट्रिप केली आपण, दीड किलोमीटर घ्यायला जायचं होतं आणि परत एअरपोर्टला सोडायचं होतं. एक्क्याण्णव रुपये, कारण इथं आता आपण एक अर्धा तास झाले थांबलोय. फ्लाईट काय नंबर काय जातच नाही मागं. मला असं वाटतं आपल्याला स्टेशनला जावं लागतं काय, कारण स्टेशनचे राईड इथनं पडत होते. स्टेशनला फार अं, नऊ नऊ किलोमीटर पिकअप येतोय, आठ किलोमीटर पिकअप येतोय रेल्वे स्टेशनचा. तर इथं आता उबेरला दाखवते नव्वद कॅब आणि ओलाला तर काय दाखवत नाहीये. सो बघूया आता. वेट करून निघालो होतो स्टेशन साईडला, पण जाता जाता कोरेगाव पार्कची इथं आपल्याला राईड पडली. अं, श- दीडशे मीटर पिकअप आणि साडेसहा किलोमीटरचं ड्रॉप म्हणजे एअरपोर्टला. तर अं, दोनशे अकरा रुपये का सतरा रुपये मला दाखवले आणि कस्टमरचं बिल झाले दोनशे नव्वद रुपये, आपल्याला दिले दोनशे सात रुपये. तर स्टेशनला सर्ज होता, ओलाला डबलचे रेट चालू होते, पण आता ही पण डबल काय तीस रुपयाप्रमाणे रेट भेटला आपल्याला, जवळपास सात त्रिक एकवीस, तीस रुपये किलोमीटर प्रमाणे रेट भेटलाय. तर अं, आपण घेतला पटकन आणि आता इथनं बघू, जर पडली तर ठीक, नाही तर मी परत स्टेशनला निघतोय, कारण तिकडनं राईड पडल. इथं तर काय राईड पडत नाहीये आज एअरपोर्टला, कारण कॅब भरपूर आहेत. हरकत नाही, बघूया आता. आज थोडासा दिवस वेगळाच चाललाय, अं, बघू ॲव्हरेज किती निघते. तर एअरपोर्टपासून आपल्याला राईड भेटली उबेरकडनं. आता उबेरकडनं मी कोरेगाव पार्कची कोरेगाव पार्कपासून एअरपोर्ट घेऊन आलो होतो. सो मला पडली मोशी एल एक्सेस. कस्टमरला सोडले, तीनशे नव्वद रुपये कस्टमरचं बिल झाले. आणि मी काय बघितलं नाही किती, पण ते आधीची राईड आणि आताची राईड मिळून मला अं, चारशे चौ सदोतीस, चारशे अडोतीस आणि टू सेवन्टी थ्री माझे ओलाचे दोन राईडचे, तर सातशे अकरा रुपयाचं अर्निंग आपलं झाले. आणि अं, इथनं आता आपण ब्रिजवरनं नाशिक फाटा सरळ निघू, कारण अं, इथं तर राईड पडत नाहीये. पडली असती तर आपण इथनं घेतली असती. टाइम नाही घालवायचा.
थोडं स्लो वाटतंय का? <coughs> सॉरी, कारण आपला एअरपोर्टला वेळ गेलाय. एअरपोर्टला अर्धा तास आपला वेस्ट गेलाय. तर वेस्ट नसता गेला तर फ्लो मध्ये आतापर्यंत सात आठशे नऊशे रुपयाचं काम झालं असतं. एक राईड आपली मिस झाली, मिस म्हणजे टाइम वेस्ट गेलाय. तर आता इथं पिंपळे सौदागर किंवा अलीकडनं जर पडले आपल्याला कुठनं तर आपण घेऊ आणि बघूया आज काम किती होते. आज मॅक्झिमम काम करण्याचा प्रयत्न करू, कारण थोडं सकाळी आपण जर लवकर निघतोय तर त्याचा फायदा व्हायला पाहिजे. फक्त मध्ये गॅप नाही झाला पाहिजे. गॅप झाला का मग टाइम जातो आणि मग राईडला ब्रेक भेटतो. तर आपल्या तशा रेट आपल्याला व्यवस्थित भेटलाय. सत्तावन्न किलोमीटर चालली आहे गाडी आणि सातशे अकरा रुपये भेटलाय. ॲव्हरेजली आता आपण बारा रुपये प्रमाणे चाललोय, बारा हा जवळपास बारा रुपये प्रमाणे. तर बघू नेक्स्ट राईड आता कोण देते आपल्याला. ओलाकडनं राईड आले आपल्याला दहा रुपये प्रमाणेचे, दहा अकरा रुपये प्रमाणे दोनशे बावीस रुपये दाखवले. कस्टमरचा कॉल पण आलाय. सो निघालोय आपण एअरपोर्टला परत. सेकंड राऊंड एअरपोर्टचा, थर्ड राऊंड एअरपोर्टचा. ओलाकडनं आलो होतो आपण, दोनशे वीस का तेवीस आपल्याला दाखवले होते, दोनशे तेवीसच आपल्याला दिलेत. ऑनलाईन पेमेंट होतं कस्टमरचं, प्रीपेड. तर आता इथं एकशे नव्वद कॅब दाखवतोय उबेरच्या आणि ओलाला एकशे पाच एकशे पाच दाखवतोय नंबर माझा. तर आता एक पाच दहा मिनिटं थांबल मी इथं, जर पडली राईड तर ठीक, नाही एअरपो आपण मधल्या रोडने निघू स्टेशन साईडला हळूहळू आणि बघूया आपण इथनं कुठं जातोय. एअरपोर्टला आज काही काम होतच नाही, दिसत नाही. येतोय मी एअरपोर्टला खरं. स्टेशनला बराच वेळ थांबला, जवळपास अर्धा पाऊण तास आपण स्टेशनला थांबलो. राईडच पडत नव्हत्या, ट्रेन नव्हत्या वाटतं. एअरपोर्टला पण दोनशे कॅब होत्या. तर बऱ्याच वेळानंतर दोनशे दहा रुपये दाखवले नेहरू नगर क्रिस्टल हॉटेल आणि पंधरा किलोमीटर. तर घेतला आपण, दोनशे दहा रुपये आपल्याला दिले, दोनशे दोन रुपयेच कस्टमरचं बिल झाले, ओलाने खिशातनं दिलेत. तर ठीक आहे, आता इथनं बाकीचे ॲप चालू करून बघू बघूया इथनं आपण कुठं बाहेर जातो. जवळपास साडे अकराशेचं काम झालंय आपलं. नेहरू नगरला आपण कस्टमरला सोडलं तर आपल्याला तिथनं लगेचच स्टेशनची राईड आली तीनशे अठ्ठावीस रुपये काहीतरी. तर म्हणलं चला, पण मला डिस्टन्स जास्त वाटलं कारण तेवढं नव्हतं, कारण मी पंधरा किलोमीटर स्टेशनपासून चालू होतो. तर हे जाताना एकोणीस किलोमीटर दाखवलं मला. तर त्यामध्ये असं होतं की त्यांनी एक ॲड स्टॉप केला होता. तर तर एकवीस बावीस किलोमीटरची राईड होती. तर कोकणे चौकात का मुक्त काहीतरी सांगितलं त्यांनी, मथुरा कॉलनी काहीतरी रहाटणी रोडला. तर तिथनं एकाला घ्यायचं होतं, लेडीज लेडीज होत्या तिघी जणी. तर सोडले आत्ता जवळपास चाळीस एक मिनटं लागले असतील. नऊ वाजलेत, नऊ वाजून दहा मिनटं झालेत. आणि अर्धे टाकी सी एन जी आहे, एकशे अडतीस किलोमीटर गाडी चालली. गाडी पण जास्त चालली आज. अर्निंग म्हणायचं म्हणलं तर अकराशे पंचेचाळीस रुपयाचं आपलं काम तेव्हा झालं होतं. तीनशे हे म्हणल्यावर चौदाशे पंचेचाळीस आणि वरचे अठ्ठावीस, तर चौदाशे सत्तर वगैरे आपलं काम झालंय. चौदाशे पासष्ट किंवा सत्तर, साडे चौदाशे पकडा राऊंड अमाऊंट. तरी मी म्हणतो आज गाडी भरपूर चालली आहे. एखादा दिवस येतो असा का आपल्याला आज मोकळं जास्त फिरणं झालंय ना. स्टेश एअरपोर्ट पासून स्टेशनच दोन वेळा आलोय, त्यात एकदा मध्ये गेलोय परत, पण एक वेळ तर आलोय ना पूर्ण. तर ठीक आहे, आता इथं फ्रेश होऊ आणि नाश्ता करू. इथं राईट साईडला ससूनच्या मागं, आपलं सॉरी रुबी हॉलच्या मागं, त्या आतमध्ये मावशी असतात, त्यांच्या घरगुती नाश्ता असतो. ठीक आहे, फ्रेश काय होत नाही, डायरेक्ट नाश्ता करायला जाऊ आणि बघूया पुढं पुढं जातोय. कारण एक ट्रिप आली ती फक्त आत्ता येतानीच ॲडव्हान्समध्ये चिंचवड रेल्वे स्टेशन, ती घ्यायच्या आधीच गेली. दोनशे अडतीस रुपये दाखवले होते ओलाकडनं. उबेरला आता बघितलं तर सव्वीस कॅब दिसतात एकवीस ते पंचवीस. तर ठीक आहे, एअरपोर्ट एअरपोर्टला तर जाण्यात काय पॉईंट नाही आता, फ्लाईट नाही आहेत, बाराला फ्लाईट डायरेक्ट. आणि इथनं आपण वळून नाश्ता करू जाऊ आणि मग पुढं बघू कुठं जातोय आपण. कुठं आलोय बघा, दगडूशेठ गणपती विश्रामबाग वाडा आहे आता माझ्या राईट साईडला, पुढं सरळ सिग्नलला शनिवार वाडा आणि लेफ्ट साईडला दगडूशेठ. तर आपल्याला स्टेशन पासनं उबेरची राईड पडली होती वन पॉईंट फायच्या सर्जनी, तर ती होती पुनावळे. तर वन पॉईंट फायचा सर्ज भेटला आपल्याला तिथं, म्हणजे जिथं शंभर रुपये भेटायचे तिथं आपल्याला दीडशे रुपये भेटतात. म्हणजे नॉर्मली तीनशे वगैरे असायला पाहिजे चोवीस किलोमीटरचं कमीत कमी, तर ते साडेचारशे रुपये होते. तर कस्टमरचं बिल झालं तर फोर सेवन्टी थ्री, चारशे एक्केचाळीस रुपये आपल्याला दिले उबेरनी. त्याच्यात विषय असा होता का त्यांचे घरातले जे पाहुणे होते त्यातल्या एका एक जोडप्याला, म्हणजे म्हातारे होते, म्हातारा म्हातारी, तर त्यांना परत यायचं होतं शनिवारवाड्याच्या इथं एक यात्रिक हॉटेल तिथं कुठेतरी मुक्काम काय काम असेल त्यांना, तर फक्त बॅग उतरवायच्या होतं तिथं, मुलीला सोडायचं होतं पुनावळ्याला. तर त्याच रेटनी मी त्यांना ते ते म्हणले ऑर्डर परत उबेरला हे बुकिंग टाकतो. म्हणलं ते करण्यापेक्षा ज्या रेटने घेऊन आलो त्याच रेटने मला सोडतो तुम्हाला परत. ठीक आहे म्हणले, फक्त पाच दहा मिनिटं थांबा, बॅग वगैरे काढत थोडा वेळ बसले पाच दहा मिनिटं आणि परत आपण निघालो. तर आता शनिवार वाड्याच्या इथनं वन वे होता, त्यांना म्हणलं तुम्ही इथनं फक्त दोन मिनिटावर तुम्हाला हॉटेलला जायचंय, तर ठीक आहे. तिथं ते उतरले, चारशे साठ रुपये त्यांनी दिले आणि चारशे चाळीस हे भेटले होते, म्हणजे या दोन राईडचे आपल्याला नऊशे रुपये भेटलेले आहेत. तर हा आहे लाल महाल माझ्या राईट साईडला, तुम्हाला दिस भिंत दिसत असेल फक्त. तर कंटिन्यू आपण आता बरंच गाडी चालली आहे. टाइम झालाय बारा वाजून अकरा मिनिटं आणि गाडी चालली एकशे एकोणनव्वद किलोमीटर.
तर अशी जर राईड भेटली आपल्याला एखादी तर काम चांगलं होतं बघा. प्रायव्हेट ट्रिप झाली ती एक एक भेटली ती वन पॉईंट सर्च, ती पण वन पॉईंट सर्चची प्रायव्हेट ट्रिप झाली आपली. तर नऊशे रुपये या राईडचे झाले, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस किलोमीटरचे. तर रेट बघा जवळपास एकोणीस साडे एकोणीस रुपये किलोमीटर प्रमाणे आपल्याला रेट भेटला या दोन राईडचा. दोन तास गेले आपले, हरकत नाही, पण तेवीसशे चौऱ्याहत्तर रुपयाचं काम झालं. एवढं म्हणजे सकाळी एअरपोर्टला एवढा वेळ जाऊन सुद्धा आपलं काम पूर्ण झाले. आज आपलं नऊ तास काम झाले. आता इथून पण आपल्याला एखादी जर घरा साईडची राईड पडली तर आता मी इथनं स्टेशन साईडला निघतो आणि बघतो एखादी राईड पडते का, कारण पडली पडली कुठली पण पडू देत ना मग त्या साईडला आपल्याला घराच्या साईडची. तर पडली तर आपलं टार्गेट चांगलं होईल. तर बघू, कारण भेटले आपण प्रयत्न करत राहायचं. आणि मला तिथं अंदाज आलाच होता का स्टेशनला चांगलं राईड पडतील म्हणून, कारण रेट जे आहे ते म्हणजे वाकड फक्त मला अडीचशे अडीचशे दाखवत होतं. का का मला असं वाटलं नाही की ते राईड ॲक्सेप्ट करावी. मी जवळपास सात ते आठ राईड आहे ना वाकडच्या सोडल्या. मी कधीच सोडत नाही अशा राईड, पण मी आज का सोडलं काय माहिती. मला एक राईड फक्त ओलाची दिसली होती सर्चची, तर त्याच्यामुळे मी थोडा विचार केला की म्हणलं होऊ शकतं, भेटू शकते आपल्याला राईड. आणि नेमकं तेच झालं, उबेरचा सर्च भेटला वन पॉईंट फायचा आणि वन पॉईंट फायच्या सर्चनी आपण बाहेर पडलो इथं. तर ठीक आहे, इथं फ्रेश होतो आणि स्टेशन साईडला निघतो. तर गोटू टाकलं होतं आपण, पण रेंज हिल म्हणून आलं, म्हणलं चला दीडशे रुपये दाखवलेत. एकशे पंचावन्न जहांगीर हॉस्पिटलपासनं तो आर्मी खडकी खडकीतनं आपण जातो तेव्हा तो आर्मीच्या एरियामध्ये कस्टमरला सोडले, दीडशे रुपये आपल्याला दिलेत. तर अशा प्रकारे पंचवीसशे पंचवीस का चोवीस रुपयाचं अर्निंग आपलं झाले. तर ठीक आहे, आता निघूया घरी, जाम भूक लागली आहे. तर आलोय आपण भोसरीमध्ये. सी एन जी भरला, सहाशे पंधरा रुपयाचं सी एन जी बसलाय. पंचवीसशे पंचवीस रुपयाचं आपलं काम झालंय. एकोणीसशे प एकोणीसशे दहा रुपये आपलं आजचं अर्निंग. आणि टाइम झालाय बघा पावणे दोन. आज बराच वेळ गेला. आज सकाळी आपला टाइम गेला नसता तर आपण आतापर्यंत दीड तास आधीच घरी गेलो असतो. तर दोनशे किलोमीटर घ घरीपर्यंत गाडी. तर ठीक आहे, अशा प्रकारे आजचं काम आपलं व्यवस्थित झालंय, टार्गेट पण पूर्ण झालंय. थोडंसं आणखी वाढवायचंय मला, एक तीन हजारापर्यंत न्यायचा प्रयत्न आहे, पण ते टाइम जातो स्टेशनला, एअरपोर्टला राईड नसतात, ते सगळं मॅनेज करावं लागतं. आज जवळपास नऊ साडेनऊ तास आपण काम केले, तर हरकत नाही, हळूहळू आपण वाढवूया, एकदम नको, थोडंसं टप्प्याटप्प्यात करू. तर भेटूया डायरेक्ट आता उद्या.